नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज 5 ऑगस्टला पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आरक्षण टिकवण्यासाठी आमचे सरकार कटीबद्ध आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. यासोबतच विधानसभा निवडणुकीवर बोलताना एक एक विभागाच्या आमदारांच्या बैठका घेत असून निवडणुकीच्या दृष्टीने काय रणनीती आहे त्याबाबत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही MMR रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा. त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही नागपूर शहरामध्ये त्याही काळात केली होती. नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत, ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खासगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता. नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि TDR देऊन त्या जमिनी अक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा, अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला. त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टे वाटप केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे. हजारो पट्टे आतापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत, हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत. ही सगळी प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो.
देवेंद्रजी, राज ठाकरे आज बोलले की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज काय? सध्या आरक्षणावरून बरंच चर्चा सुरू आहे.
ते नेमके काय बोलले मला कल्पना नाही.
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं राज ठाकरेवर ताडा लावा म्हणून.
बघा, राज ठाकरे काय बोलले, प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.
काल तुम्ही आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या, नेमकं काय चर्चा झाली? आणि
आज पण मराठवाड्याची बैठक आहे.
मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतोय.
अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के घर के सामने
डील झाली होती असा आरोप केला.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.